नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या शासकीय निर्णयावर बोलणार आहोत. महाराष्ट्र शासनाने नुकतंच पशुसंवर्धन व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा दिलाय. हा निर्णय आलाय 31 जुलै 2025च्या शासन निर्णयातून. तर हा दर्जा म्हणजे नेमकं काय, का दिला गेलाय आणि याचे परिणाम काय असू शकतात, हे आपण आज समजून घेऊ. तर याची पार्श्वभूमी पण रंजक आहे. म्हणजे बघा, महाराष्ट्राचं एक मोठं ध्येय आहे 2028पर्यंत 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनवण्याचं.
हो, बरोबर.
आणि त्यासाठी ज्या आर्थिक सल्लागार परिषदेने आठ मुख्य गोष्टी निवडल्यात, त्यात कृषी आणि संलग्न क्षेत्राचा समावेश आहे.
अगदी. आणि हे महत्वाचं आहे, कारण सध्या राज्याच्या एकूण उत्पन्नात म्हणजे GSDPमध्ये शेतीचा वाटा साधारण 12% आहे.
पण त्यातही पशुधनाचा वाटा किती? तब्बल 24%. म्हणजे शेतीपेक्षा जास्त वाटा या संलग्न व्यवसायाचा आहे.
हो, आणि हे लक्षात घेऊनच नीती आयोगाने पण 2021मध्येच म्हटलं होतं की पशुसंवर्धनाचा वाटा वाढवण्यासाठी काहीतरी करायला हवं.
कारण काय होतं की पशुपालकांना अडचणी खूप होत्या, म्हणजे वीज दर जास्त लागायचा.
हो, त्यांना कृषीचा दर नव्हता मिळत.
बरोबर. सौर ऊर्जेसाठी सबसिडी नाही, ग्रामपंचायत कर पण वेगवेगळा असायचा आणि कर्ज घेतलं तर व्याजदर पण जास्त.
अगदी. याच सगळ्या अडचणी कमी करून पशुपालन व्यवसायाला एक प्रकारची चालना देण्यासाठी हा कृषी समकक्ष दर्जा देण्याचा निर्णय घेतला गेलाय असं दिसतंय.
म्हणजे मुख्य उद्देश काय, की पशुपालकांचं उत्पन्न वाढावं.
हो, उत्पन्न वाढावं, दूध, अंडी, मांस यांचं उत्पादन वाढावं, गावातल्या गावात रोजगार तयार व्हावेत.
आणि अर्थातच राज्याच्या अर्थव्यवस्थेत पशुसंवर्धनाचा वाटा वाढावा.
बरोबर. आणि विचार करा, राज्यात जवळपास 60 लाख कुटुंब या व्यवसायात आहेत. खूप मोठा आकडा आहे हा.
60 लाख कुटुंब, प्रचंड मोठा आकडा आहे. मग प्रश्न येतो की ठीक आहे, दर्जा दिला, पण याचा फायदा नक्की कोणाला मिळणार? म्हणजे काय, सगळ्याच पशुपालकांना की काही मर्यादा आहेत?
नाही, शासन निर्णयात हे स्पष्ट केलंय. म्हणजे प्रामुख्याने जे लहान आणि मध्यम व्यावसायिक आहेत ना, त्यांना डोळ्यासमोर ठेवलंय. काही मर्यादा घातल्या आहेत.
अच्छा, काय मर्यादा आहेत?
जसं की समजा कुक्कुटपालन असेल तर 25,000पर्यंत मांसल पक्षी किंवा 50,000पर्यंत अंडी देणारे पक्षी. हॅचरी युनिट असेल तर 45,000 पिल्लांपर्यंत क्षमता. दुग्ध व्यवसाय असेल तर 100पर्यंत दुभती जनावरं.
100 जनावर म्हणजे बऱ्यापैकी मोठी डेअरी झाली.
हो, पण त्यापुढे नाही. शेळी मेंढी पालन असेल तर 500पर्यंत आणि वराह पालन असेल तर 200पर्यंत. या क्षमतेत बसणाऱ्यांनाच हे लाभ मिळणार.
म्हणजे या लिमिटच्या आत जे आहेत त्यांना फायदा होईल.
हो, आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची की जे मोठे ब्रीडर पोल्ट्री फार्म्स आहेत, म्हणजे जे फक्त पिल्लं विकतात किंवा जे पशुजन्य उत्पादनांवर प्रक्रिया करणारे मोठे उद्योग आहेत, त्यांना हे लाभ नाहीत.
म्हणजे फोकस प्राथमिक उत्पादकांवर आहे. बरोबर.
अगदी बरोबर. लहान आणि मध्यम पशुपालक.
अच्छा, मग आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, फायदे काय? म्हणजे या पात्र पशुपालकांना नक्की सवलती काय काय मिळणार आहेत?
यात मुख्यत्वे चार आर्थिक सवलती दिसतात, ज्या थेट खर्चावर परिणाम करतील.
म्हणजे वीज बऱ्यापैकी स्वस्त होईल त्यांच्यासाठी.
हो, नक्कीच. खूप मोठा फरक पडेल मासिक बिलामध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे सौर ऊर्जा.
अच्छा, सोलरचं काय?
आता जसं शेती पंपासाठी मिळतं, तसंच सौर पंप किंवा इतर सौर ऊर्जा उपकरणं बसवण्यासाठी कृषी दरानेच अनुदान किंवा सवलत मिळेल.
म्हणजे रिन्युएबल एनर्जीला पण प्रोत्साहन आहे.
तिसरा फायदा आहे ग्रामपंचायत करांमध्ये. आता पशुपालन व्यवसायाला शेती व्यवसाय मानणार, त्यामुळे कृषीप्रमाणेच कर लागेल आणि तो राज्यभर शक्यतो समान दराने आकारण्याचा प्रयत्न असेल, म्हणजे सुसूत्रता येईल.
ओके. आणि चौथी सवलत?
ती आहे कर्जावरच्या व्याजात. म्हणजे खेळतं भांडवल लागतं ना व्यवसायाला, त्यासाठी जे कर्ज घेतील त्यावर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेसारखी सवलत मिळेल.
जी शेतकऱ्यांना मिळते तशीच.
हो, आणि इतर कामांसाठी घेतलेल्या कर्जावर पण 4%पर्यंत व्याज सवलत मिळू शकेल. म्हणजे कर्जाचा बोझा कमी होईल.
म्हणजे वीज, सौर ऊर्जा, ग्रामपंचायत कर आणि कर्ज व्याज या चार मुख्य आघाड्यांवर दिलासा देण्याचा प्रयत्न दिसतोय. एकंदरीत उत्पादन खर्च कमी करण्यावर भर आहे.
बरोबर, उद्देश तोच आहे.
पण हे सगळं आता कागदावर आलंय. प्रत्यक्षात कसं येणार? म्हणजे अंमलबजावणी लगेच सुरू झालीय की काही प्रक्रिया आहे अजून?
शासन निर्णयात असं म्हटलंय की याच्या अंमलबजावणीसाठी सविस्तर मार्गदर्शक तत्व आणि कार्यपद्धती, म्हणजे प्रोसिजर काय असेल, हे स्वतंत्रपणे जाहीर केलं जाईल.
अच्छा, म्हणजे अजून थोडी वाट पाहावी लागेल की नक्की अर्ज कुठे करायचा, कसा करायचा वगैरेसाठी.
हो, ते डिटेल्स अजून यायचे आहेत. पण धोरण म्हणून पाहिलं तर हे एक महत्वाचं पाऊल आहे, कारण हे पशुसंवर्धन आणि शेती, ज्यांना आपण अनेकदा वेगळं बघतो, त्यांच्यातली दरी कमी करून त्यांना एका पातळीवर आणण्याचा प्रयत्न करतंय.
अगदी. थोडक्यात सांगायचं झालं तर पशुसंवर्धन क्षेत्राचं अर्थव्यवस्थेतलं महत्त्व वाढतंय हे ओळखून आणि विशेषतः लहान, मध्यम पशुपालकांच्या अडचणी लक्षात घेऊन सरकारने त्यांना आधार देण्यासाठी हे पाऊल उचललंय.
हो, अपेक्षा हीच की ह्या सवलतींमुळे त्यांच्यावरील खर्चाचा भार कमी होईल, व्यवसायात वाढ करायला प्रोत्साहन मिळेल आणि त्याचा फायदा एकूण राज्याच्या अर्थव्यवस्थेला पण होईल.
निश्चितच हे एक सकारात्मक आणि स्वागतार्ह पाऊल आहे, यात शंका नाही. पण या निमित्ताने एक विचार मनात येतो.
काय?
की ठीक आहे, ह्या आर्थिक सवलती मिळाल्या, पण या क्षेत्राला खऱ्या अर्थाने अजून पुढे न्यायचं असेल, म्हणजे आधुनिक करायचं असेल, तर केवळ एवढं पुरेसं आहे का, की अजून काही गोष्टींची गरज आहे?
जसं की?
म्हणजे तंत्रज्ञान आणण्यासाठी किंवा समजा उत्पादकता वाढवण्यासाठी काही वेगळी धोरणं किंवा अजून काही नाविन्यपूर्ण उपाय ह्याची पण गरज भासेल का, हा एक प्रश्न आहे.
बरोबर.
फक्त सवलती देऊन थांबायचं नाही, तर पुढे काय हा विचार महत्वाचा आहे. आणि दुसरा एक मुद्दा असा की या बदलामुळे जमिनीच्या वापरावर किंवा आपल्या पारंपरिक शेतीच्या पद्धतींवर भविष्यात काही परिणाम होऊ शकेल का? म्हणजे जास्त लोक पशुपालनाकडे वळले तर जमिनीचं नियोजन कसं बदलेल, याचाही विचार करायला हवा असं वाटतं.
म्हणजे या निर्णयाचे दूरगामी परिणाम काय असू शकतील याचाही अभ्यास व्हायला हवा. खूपच इंटरेस्टिंग मुद्दे आहेत हे. तर आज आपण इथेच थांबूया.
धन्यवाद.
धन्यवाद.